आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी जर एकही मत जर काही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे शेतकरी मत आहे जीवावर जीवावर माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर करून तुम्ही मतदान घेतलात आणि सत्तेची फक्त मजा घेतली तणाव जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत लड़ाई अगर की लड़ाई है आज महा कर, आज महाविकास आघाड़ी का प्रत्येक घटक शिवसेना बाहब ठाकरे उद्धव बाला साहब आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत